दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
बेलापूर येथील अक्षता म्हात्रे ही 30 वर्षीय बेपत्ता महिलेच्या हत्येप्रकरणी गोल गणपती मंदिरात तिघांनी मयत महिलेवर सामूहिक बलात्कार केल्याचे पोलिसांनी उघड केले आहे. पती आणि सासूशी वाद झाल्यानंतर अक्षता म्हात्रे 6 जुलै रोजी सकाळी 6 वाजता घरातून निघून गेली होती. ती विशेषतः तिच्या बेलापूर गावच्या मंदिरात जात होती. मात्र तिने त्या दिवशी कल्याण शिळफाटा येथील गोल गणपती मंदिरात जाणे पसंत केले. तोच निर्णय क्षणात होत्याचं नव्हतं करून गेला. आता यानंतर समस्त समाज बांधव एकवटले आहेत. समाजासाठी लढणाऱ्या पंचमहाभूते संघटनेने एकत्र येत घटनास्थळी जाऊन पोलिसांना आर्त साद घातली आहे. आमच्या बहिणीला न्याय द्या, अक्षताच्या घरी नेमके काय घडले याकडे लक्ष द्या, आरोपींना कठोरात कठोर शासन करा, असे विनंतीपूर्व आवाहन पोलिसांना करण्यात आले आहे.
तर आपण आता बघता आहोत की आपल्या महाराष्ट्र सरकारने योजना आणली की लाडकी बहीण योजना. पण लाडकी बहीण योजना राबवायला आमची बनिस्त जिती रेवायला पाहिजे का नाही? जो प्रकार यो घडलेला आहे, मला वाटतं भूमिपुत्रांच्या संबंध घटनेत तो पहिलाच प्रकार असेल आणि अतिशय निंदनीय प्रकार आहे. या प्रकाराचा आम्ही पंचमहाभूत निषेध व्यक्त करतोय आणि संबंध प्रशासन असेल किंवा पोलीस यंत्रणा असेल यांना विनंती करताव की लवकरात लवकर सखोल चौकशी करा. जे आरोपी सापडल्यात त्यांना योग्य आणि कठोर शिक्षा झाली पाहिजे. आम्ही सर्व समाज बांधव लवकर एकत्र येणार हवंच, एकत्र जाऊ आम्ही, पण आमच्या बनीसला, आमच्या समाजाच्या पोरीला, आमच्या ताईला न्याय भेटला पाहिजे. त्यासाठी आम्ही मागे हटणार नाही. आणि प्रत्येक भूमिपुत्र ज्याच्या रगला रग आहे ना रग, तो प्रत्येक भूमिपुत्र ताईसाठी उभारेल अशी मी शाश्वती देत आहो. त्याच्याच बरोबर म्हणजे जी बनीस आपली तिच्यावर प्रत्येक घरान यो तर पहिला प्रकरण आपल्या दिसले, पण जे जे गावान आपल्या बहिणीसवर असा प्रसंग येत असेल ते ते बहिणीसनी समोर यावाला पाहिजे. तुझी म्हणजे जो म्हणजे आवरा प्रसंग होईपर्यंत कंचेच पोरीने आपण गप नाही रेवायला पाहिजे, तर तिने एकविरा बनायला पाहिजे, नाही तर भवानी बनायला पाहिजे. आणि हे सगळे ताई बरोबर आम्ही पंचमहाभूत आहोत, आम्ही सगळी समाज, सगळं समाज आहोत.
सर्वांना नमस्कार करतो. आपल्या समाजातील अक्षताताईवरती जी काही घटना घडली आणि या घटनेला अनुसरून आम्ही पंचमहाभूत त्यांच्या घरी, त्यांच्या नातेवाईकांना त्यांच्या घरी भेट द्यायला गेलो होतो आणि सविस्तर विषय काय आहे या विषयाची माहिती घेण्यासाठी आम्ही खास गेलो होतो. अर्थात आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत हाच तो घटनास्थळ सांगितला गेला आहे जिथे अक्षताताईवरती जो काही अन्याय अत्याचार झाला किंवा जी घटना घडली तर ती ही घटनास्थळ आहे. आम्ही सर्वप्रथम आदरणीय पोलीस प्रशासनाला कळकळीची विनंती करतो, संबंध समाज बांधवांच्या वतीनं, भूमिपुत्रांच्या वतीनं, पंचमहाभूतांच्या वतीनं, की आपण या गोष्टीची गांभीर्यता घेऊन वाटचाल करत आहात असा आम्ही विश्वास ठेवतो. आणि आपल्या परीने आपण एक्सपर्ट आहात, आरोपी कसा पकडायचा हे तुमच्यापेक्षा जास्त अधिक कोणाला माहिती नाही. आणि निश्चितप्रमाणे आपण आपल्या प्रयत्नाने आणि 100% आपला जोर देऊन या घटनेची जी घटना घडले त्या घटनेच्या आरोपींना तुम्ही निश्चितप्रमाणे त्यांना शिक्षा देणार ह्याची आम्हाला शाश्वती आणि विश्वास आहे. अर्थात विनंती करतो प्रत्येक समाज बांधवाला आणि या भूमिपुत्राला की जसं आम्ही काल सांगितलं होतं की तुमची मर्दांगी कशी दाखवायची, तुमची मर्दांगी स्वतःच्या घरातल्या स्त्रीला तुम्ही मान मर्यादा देता का, या गोष्टीकडे लक्ष देऊन दाखवणं ही फार गरजेची आहे. आज पाहायला गेलं तर ही घटना फार म्हणजे डिस्टर्ब करणारी आहे. आणि फक्त आत्ता एवढंच सांगतो की विनंती आहे, आम्हाला संविधानावरती विश्वास आहे आणि संविधान आणि आदरणीय पोलीस प्रशासन 100% आपल्या जोमाने कामाला लागून आरोपीला पकडणार आणि पकडलेला आरोपी आणि इतरत्र चौकशीमध्ये जे कोणी सापडतील त्यांना तुम्ही शिक्षा द्याल अशी आम्हाला आमची विनंती आणि नम्रतेचा आक्रोश आम्ही प्रकट करतो.
खरं म्हणजे हे घडेपर्यंत हा माहोल का तयार झाला? ही ताई मंदिरामध्ये आली नंतर ती का एकटं तिला वाटत होतं मंदिरामध्ये थांबल्यानंतर हे ज्या घटना घडल्या, खरं म्हणजे आम्हाला व्यक्त होता येत नाही, कारण त्यांच्या घरातल्यांचं आम्ही जेव्हा ऐकलं आणि आम्हाला वाईट वाटलं. खरं म्हणजे जे आम्ही सोशल मीडियावर बघत होतो त्याच्यापेक्षा भयानक प्रकार त्यांच्या घरातून आम्हाला ऐकायला भेटले. पण हा एक पोलिसांचा सध्या तपासाचा भाग आहे, त्याच्यामध्ये आम्ही अडथळे आणू नाही शकत आणि आम्हाला पोलीस प्रशासनावर विश्वास आहे. म्हणून येत्या काही दिवसात समाजांनी, समाजातल्या माध्यमांनी आणि समाज जे आपले आपण ज्यांना आदर्श मानतो त्या सर्व समाज बांधवांनी एकत्र व्हावं. खरं म्हणजे जर तुम्हाला अशा घटना जर आपल्या गावात घडत असतील ना, तर तुम्ही एकवीरा आई की जय आणि वरती हात ठेवून फोटो काढण्याचं नाही, सोडून द्या. तुम्हाला जर आपल्या गावात होणाऱ्या घटना अशा जर घडत असतील आणि आपल्या समाजातल्या मुलीवर जेव्हा घडून आणि आपण एकत्र जर त्यांना श्रद्धांजली व्हायलीच पाहिजे, परंतु याची सखोल चौकशी पोलिसांनी केली पाहिजे याची आपण विनंती करतोय. जर आपण एकत्र आलो नाही ना, तर अशा अक्षताताईसारख्या घटना ह्या प्रत्येक गावात 2-3 घडू शकतात, ह्याची खरं भीती वाटते. येणाऱ्या पुढची पिढी काय आपण सांगणार का असा अत्याचार आणि आपल्या सभोवती असणारा पूर्ण जे आपण काही समाजामध्ये वावरतो म्हणून आपण त्या ठिकाणी शांत बसतो, पण ह्या ज्या घटना घडतात त्याच्यासाठी खरं म्हणजे आपण काहीतरी पाऊल उचललं पाहिजे आणि येणाऱ्या दिवसात आपण कसं एकत्र भेटलं पाहिजे आणि कायद्याप्रमाणे अक्षताताईला न्याय कसा द्यावा याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. पण आम्ही पंचमहाभूतच प्रयत्न करणार नाही, तर याच्यासाठी तुम्हाला समाज बांधवांना विशेष करून नवी मुंबईच्या ग्रामस्थांनी हा पुढाकार घेतलाय आणि याच्यामध्ये सखोल चौकशी होऊन अजून काय काय लूपहोल्स असतील त्याची चौकशी व्हावी असं आपण एकत्र आश्वासन धरूया.
Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.